अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. मनात स्वामींची सेवा करण्याची प्रत्येकाची इच्छा असते, परंतु कामाच्या व्यापामुळे सेवा अनुष्ठान करणे शक्य नसते. बिझी लाईफस्टाईलमुळे आपल्याला कोणतीच सेवा करता येत नाही. स्वामी हे तारणहार आहेत, जगाचे पालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींना आपण 3 वेळा मुजरा करतो. स्वामींना मुजरा केल्यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही कोणतीही सेवा केली नाही तरी चालेल, पण स्वामींना दररोज मुजरा करावा, कारण मुजरा करणे ही स्वामींची सर्वात आवडती सेवा आहे. स्वामींना मुजरा घातल्यामुळे मनात असलेला अहंकार नष्ट होतो, म्हणून स्वामींना मुजरा घालून नतमस्तक झाले पाहिजे. स्वामींची सर्वात आवडती सेवा म्हणजे 108 वेळा स्वामींना मुजरा घालणे. अक्कलकोटी निवासात येणारे भक्त स्वामींना त्रिवार मुजरा करत असत. जो भक्त स्वामींना मुजरा करत नसे त्यांच्यावर स्वामी रागवून त्यांना मुजरा करण्यास सांगत असत. 108 वेळा स्वामींना मुजरा केल्यास तात्काळ फळ मिळते. स्वामींना मुजरा करणे ही उच्च कोटीची सेवा आहे. तुम्हाला दुसऱ्या सेवा करणे शक्य नसेल तेव्हा तुम्ही स्वामींना मुजरा करण्याची ही सेवा करा. यामुळे मनातील वाईट विचार, नकारात्मकता निघून जाऊन सकारात्मकता येते. या सेवेमुळे स्वामी तुम्हाला न मागता देखील भरभरून देतील. त्यामुळे स्वामींना 108 वेळा सेवा मुजरा करा. ही सेवा तुम्ही नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.